मालवण किनारपट्टीवर सिंगापुरी सिलेंडर सापडून येण्याचे प्रकार सुरूच आहेत. रविवारी किनारपट्टीवर सापडलेले पाचही सिलेंडर बॉम्ब शोधक नाशक पथकाने निकामी केलेत. मालवण किनारपट्टीवर सिलेंडर सापडण्याचे प्रकार वाढतच आहेत. सलग तीन दिवस हे मेड इन सिंगापूरचे सिलेंडर किनाऱ्यावर लागत आहेत. हे रोजचेच झाले असले तर स्थानिक ग्रामस्थ खबरदारी म्हणून तात्काळ पोलिसांना याची माहिती देतात. रविवारी सकाळी मालवण किनारपट्टीवर पाच सिलेंडर सापडून आले. देवबाग किनाऱ्यावर तीन सिलेंडर सापडले. पोलीस पाटील येरागे यांनी याची मालवण पोलीस ठाण्याला माहिती दिली. तारकर्ली काळेथर किनाऱ्यावर एक सिलेंडर सापडला. निलेश गावडे यांनी याची माहिती मालवण पोलीस ठाण्यात दिली. तर सोमवती बीचवर सापडलेल्या सिलेंडरची महादेव कुर्ले यांनी पोलिसांना माहिती दिली. असे एकूण पाच सिलेंडर रविवारी सकाळी किनाऱ्याला लागले. पोलिसांनी तात्काळ तीनही ठिकाणचे सिलेंडर ताब्यात घेतले. तसेच तात्काळ बॉम्ब शोधक नाशक पथकाला पाचारण केले. पथक तात्काळ मालवणमध्ये दाखल झाले. पोलीस ठाण्याच्या मागील बाजूस खडकाळ भागात या पाचही सिलेंडरचा स्फोट करून ते निकामी करण्यात आले. बॉम्ब शोधक नाशक पथकात पोलीस निरीक्षक संजय कातिवले, संजय साटम, वासू वरवडेकर, जयप्रकाश जाधव, गणेश राणे, मिलिंद परुळेकर, राहुल वेंगुर्लेकर, प्रवीण दळवी, मालवण पोलीस ठाण्याचे आशिष कदम साबळे यांनी ही कारवाई केली. सिलेंडर निकामी करतानाची कार्यवाही पाहण्यासाठी पर्यटक आणि नागरिकांनी गर्दी केली होती.